सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 24 जुलैचे दिनविशेष पाहणार आहोत. यातील महत्त्वाच्या घटना आणि या दिवशी जन्म झालेले आणि मृत्यू पावलेल्या थोर व्यक्तींची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रथमतः दिनविशेष पाहूया. 24 जुलै. 24 जुलै हा पायोनियर डे म्हणून साजरा केला जातो. तो दिवस जेव्हा ब्रिघम यंग आणि मॉर्मन पायनियर्सचा पहिला गट अनेक राज्यांमधून कठीण प्रवास केल्यानंतर सॉल्ट लेक व्हॅलीमध्ये पोहोचला. तर अशा प्रकारे हा पायोनियर डे म्हणून साजरा केला जातो. आता आपण 24 जुलैचे महत्त्वाच्या घटना पाहणार आहोत. 1567 स्कॉटलंडची राणी मेरी पदच्युत झाल्यामुळे एक वर्षाचा जेम्स सहावा स्कॉटलंडच्या राजेपदी विराजमान झाला. 1704 ब्रिटनने जिब्राल्टरचा ताबा घेतला. 1823 चिलीमध्ये गुलामगिरीची प्रथा समाप्त झाली. 1911 हायराम बिंगहॅम तिसरे यांनी पेरूतील माचू पिच्चू हे प्राचीन इंका संस्कृतीचे शहर शोधले. 1931 पीटर्सबर्ग, पेनसिल्व्हानिया येथील एका वृद्धाश्रमास आग लागून 48 लोक मृत्युमुखी पडले. 1943 दुसरे महायुद्ध, ऑपरेशन गोमोटा, दोस्त राष्ट्रांनी जर्मनीतील हॅम्बर्ग शहरावर तुफानी बॉम्ब हल्ले सुरू केले. 1969 चंद्र मोहिमेनंतर अपोलो 11 हे अंतराळयान पृथ्वीवर सुखरूप परतले. 1974 वॉटरगेट प्रकरण, अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की राष्ट्राध्यक्ष रिचर्ड निक्सनने स्वतःविरुद्धचा पुरावा अवैधरित्या दडवून ठेवला होता. 1990 इराकने कुवेतच्या सीमेजवळ सैन्याची जमवाजमव करण्यास सुरुवात केली. 1991 अर्थमंत्री मनमोहन सिंग यांनी आर्थिक सुधारणांचा पाया घालणारा अर्थसंकल्प संसदेत सादर केला. 1997 बंगाली लेखिका महाश्वेता देवी यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार जाहीर. 1997 माजी हंगामी पंतप्रधान गुलझारीलाल नंदा आणि स्वातंत्र्यसैनिक अरुणा असफ अली यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान. 1998 परकीय चलन नियमन कायद्याच्या जागी परकीय चलन व्यवस्थापन कायदा जारी करण्यात आला. 2000 विप्रो आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेत चेन्नईची विजयालक्ष्मी सुब्रमण्यम भारताची पहिला महिला ग्रँडमास्टर बनली. 2001 टोकियो येथे झालेल्या जागतिक जलतरण स्पर्धेत शिखा टंडनने फ्रीस्टाईल प्रकारात 100 मीटर अंतर 59.96 सेकंदात पार केले. 2005 लान्स आर्मस्ट्राँगने टूर डी फ्रान्स ही सायकल शर्यत सलग सातव्यांदा जिंकली. 2019 बोरिस जॉन्सन हे युनायटेड किंगडमचे 77वे पंतप्रधान बनले. 1900 1987 हुल्डा क्रुक्स यांनी वयाच्या 91व्या वर्षी जपानमधील सर्वोच्च शिखर माउंट फुजीवर चढाई केली. त्या सर्वात वयोवृद्ध व्यक्ती ठरल्या. 1977 लिबिया इजिप्शियन युद्ध समाप्ती. 1923 पहिले महायुद्ध. लुझनचा करार. आधुनिक तुर्कस्तानच्या सीमा निश्चित करण्यासाठी ग्रीस, बल्गेरिया आणि पहिल्या महायुद्धात लढलेल्या इतर देशांनी स्वित्झर्लंडमध्ये या करारावर स्वाक्षरी केली. आता आपण 24 जुलैला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहणार आहोत. 1786 फ्रेंच गणितज्ञ संशोधक जोसेफ निकोलेट यांचा जन्म. 1851 जर्मन गणितज्ञ फ्रेडरिक शॉटकी यांचा जन्म. 1911 हैदराबाद मुक्तीसंग्रामातील स्वातंत्र्यसेनानी गोविंदभाई श्रॉफ यांचा जन्म. 1911 बासरीवादक संगीतकार अमल ज्योती तथा पन्नालाल घोष यांचा जन्म. 1928 गुजरातचे माजी मुख्यमंत्री, राज्यसभा सदस्य केशुभाई पटेल यांचा जन्म. 1937 भारतीय अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते आणि पटकथालेखक मनोज कुमार यांचा जन्म. 1945 विप्रो या जगप्रसिद्ध कंपनीचे चेअरमॅन अझीम प्रेमजी यांचा जन्म. 1947 पाकिस्तानी फलंदाज झहीर अब्बास यांचा जन्म. 1969 अमेरिकन अभिनेत्री, गायिका आणि नर्तिका जेनिफर लोपेझ यांचा जन्म. 1897 अटलांटिक महासागर एकट्याने पार करणाऱ्या पहिल्या महिला वैमानिक अमेलिया इयरहार्ट यांचा जन्म. 1857 डॅनिश पत्रकार आणि लेखक, नोबेल पुरस्कार हेनरिक पॉन्टोपिडन यांचा जन्म. 1929 जपानी सम्राट शिराकावा यांचे निधन. 1970 भारतीय उद्योगपती पीटर दी नरोन्हा यांचे निधन. 1974 नोबेल पारितोषिक विजेते ब्रिटिश पदार्थ वैज्ञानिक सर जेम्स चॅडविक यांचे निधन. 1980 बंगाली हिंदी चित्रपट अभिनेते उत्तम कुमार यांचे निधन. 1980 इंग्लिश विनोदी अभिनेता आणि गायक पीटर सेलर्स यांचे निधन. 2012 CT स्कॅनचे संशोधक रॉबर्ट लिंडले यांचे निधन. 2020 भारतीय नृत्यांगना अमला शंकर यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 24 जुलैचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.